नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलामकर आणि तुम्ही पाहताय आमचा channel Manohar Kalamkar travels and vlog. मंडळी कसे आहात? बरे आहात ना? बरे असलेच पाहिजे. मंडळी, पुन्हा एकदा आम्ही आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडीशी आजूबाजूच्या आमच्या गावच्या, आमच्या बाजूच्या शेजारच्या गावची थोडीशी माहिती आम्ही तुम्हाला देणार आणि कोकण कसं आहे, कोकणातली लोकं कशी आहेत ह्याची थोडी सविस्तर माहिती तुम्हाला आम्ही देतो आहे. तर चला जरा फेरफटका मारूया. फेरफटका मारल्यानंतर आपल्याला कळेल आणि कसं गाव आहे, कसं कोकण आहे ते. पण ही सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळेला मी बाहेर वॉकिंगसाठी बाहेर पडलो आहे आणि तुम्ही पाहताय सगळीकडे बघा धुकं किती पडलं आहे. महिना आहे एप्रिल आणि एप्रिल महिन्यामध्ये एवढं धुकं कोकणामध्ये आहे. ठीक आहे, हे बघा सगळीकडं तुम्हाला समोर काही दिसणार नाही, एवढा धुकं कोकणामध्ये एप्रिल महिन्यात पडतो आहे. तर विचार करा, हे थंडीचे महिने नाही आहेत, हे थंडीचे नाही, हे गरमीचे महिने असूनसुद्धा एवढी इथे एवढं एवढं धुकं पडलं आहे इथे. तर मंडळी, हे असं कोकण आहे. कोकणामध्ये जसं हिमालयामध्ये बर्फ पडतो तसा कोकणामध्ये हा धुका खूप पडतो. थंडगार वातावरण असतं सकाळचं. आणि मी फेरफटका मारण्यासाठी आलेलं असताना हे सगळं चित्र दिसलं की सगळीकडे सगळीकडे धुकंही धुकं आहे. तर चला तर जाऊया हळूहळू हळू आमच्या परिसराची थोडीशी माहिती घेऊया.
तर मंडळी, रस्त्याने चालत असताना रस्त्याच्याच कडेला एक आंबा दिसला.
या आंब्यावरती आंबे किती धरलेत बघा.
कोकणात तुम्हाला असे जागोजागी आंबे दिसतील आणि त्या आंब्यावरती असे आंबे धरलेले दिसतील तुम्हाला.
सकाळच्या प्रहरी पक्ष्यांचा किलबिलाट, सुमधुर आवाज त्यांचा आणि अशी ही कोकणची सकाळ असते. आंब्यावर आंबे धरलेत, पक्ष्यांचा किलबिलाट चालू आहे.
तर हा पक्ष्यांचा किलबिलाट ऐकत, सुंदर आवाज ऐकत आपण आता जाऊया आदिवासी वाडीकडे.
इथे आदिवासी मुलं खेळतात. हा आदिवासी पाडा आहे, आदिवासी गाव आहे हा. तर ह्या ठिकाणी आदिवासी मुलं खेळतात. इथे इथे समोर त्यांची आता घरं दिसत आहेत. धुकं असल्यामुळे जास्त दिसत नाही.
इथून हा आदिवासी गावाला सुरुवात होते, इथून सुरुवात होते, इथून घरं आदिवासी लोकांची स्टार्ट होतात, सुरुवात होते इथून. आणि रस्त्याच्या दोन्ही साईडला त्यांनी घरं बांधलेली आहेत आणि चांगली आहेत, अगदी सुटसुटीत घरं आहेत. पूर्वीसारखी आता त्यांची घरं राहिली नाहीत. पूर्वी कसं आदिवासी लोकं शेळ्या, मेंढ्या किंवा गावच्या ठिकाणी बोलायचं झालं तर बकऱ्या पाळायचे, त्याच्यानंतर मासेमारी आणि जंगलामध्ये जाऊन शिकारी करायचे.
हे तुला पण दाखवतो. हे बघ कशी घरं दिसतात बघ, जाम धुकं पडलंय ना, ते मस्तपैकी छान दिसतात. चल हां,
जात असेल करत करत माझ्या घरापासून जा.
तर मंडळी, असे आपले आदिवासी भाऊ आहेत, यांची दिवसेंदिवस उत्तरोत्तर प्रगती होत चालली <clears throat> आणि चांगल्या प्रकारे प्रगती होते.
हो जातोय, तिकडे जातोय.
चांगली घरं बांधले सुंदर. काही तर घरं अशी आहेत की वर खाली आहेत, खाली एक आहे आणि वरती माळा एक आहे. आणि हे आहे आपल्या आदिवासी पाड्यातील जिल्हा परिषद रत्नागिरी समाज कल्याणचं हे छोटंसं ऑफिस आहे. आणि इथे जिल्हा परिषदेचं जे काय काम होतं ते इथे करतात. म्हणजे ह्या गावासाठी हा छोटासा ऑफिस बांधलेला आहे जिल्हा परिषदेने. पावसाळ्यात जळणासाठी जे चूल जळवतात त्यासाठी लाकडं त्यांनी जमवली आहेत. हे बघा.
पाणी आलं नाही अजून? किती वाजता येतो? येतो ना चांगला पाणी?
तर मंडळी, आदिवासी पाड्यामध्ये सुद्धा नळ व्यवस्था आता चांगल्या प्रकारे केलेली आहे. BJP सरकारने हा चांगल्या प्रकारे आता व्यवस्थित नळ योजना चांगली राबवलेली आहे. आणि चांगलं आता पूर्वीसारखा एवढा काय त्रास होत नाही पाण्यासाठी. पूर्वी कसं त्यांची विहीर होती ना, ते विहीर पण जास्तीत जास्त 7 ते 8च फूट खोल होती आणि खाली कातळ होतं, त्यामुळे पाणी लागत नव्हतं त्यांना. पाण्याचा खूप त्रास होता त्यावेळेला. खाली नदीवरती जावं लागायचं आणि एवढे नदीवरून वरती डोंगरावर चढवायचं हांडे घेऊन, म्हणजे फार मुश्किल होतं ते काम, कठीण होतं. आता नळाची व्यवस्था झाल्यामुळे ते व्यवस्थित आता चाललं आहे सगळं.
तर मंडळी, हा आमचा आदिवासी गाव आहे आणि खूप आता चांगला सुधारलेला आहे. चांगली लोकं राहतात. आमची लोकं आदिवासी आमचे भाऊच आहेत आणि ह्या भावाने अतिशय चांगल्या प्रकारे प्रगती केलेली आहे. आता प्रधानमंत्री योजनेतून प्रधानमंत्री जी योजना आहे, घरकुल योजना, त्या योजनेत या लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे घरं बांधलेली आहेत.
तर मंडळी, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या 9 वर्षाच्या कार्यकालामध्ये आदिवासी पाड्यातील, आदिवासी गावातील बरीचशी घरं सुधारलेली दिसतात आणि त्यांनी आपली चांगल्या प्रकारे प्रगती करून घेतलेली आहे.
मग तुझा घेतो फोटो याच्यामध्ये.
घ्या ना, कुठे व्हायरल करताय?
<laughs>
फेसबुकला टाकता, कुठेतरी टाका, तुमच्या यूट्यूब चॅनल वगैरे असेल त्याच्यावर टाका.
यूट्यूबला आपल्या गावाचा टाकतोय.
हां, टाका टाका.
आपलं गाव किती आता सुधारलं. पहिलं कसं होतं आणि आता कसं एकदम मस्त झालं आहे.
आता म्हणजे बऱ्यापैकी झालं एकदम.
आदिवासी गाव मस्त एकदम झालं आहे.
आता वाटत पण नाही आमचे आदिवासीपैकी घर आहे तसं वाटत नाही.
अरे कोण बोलणार पण नाही यार.
हो.
पूर्वी सगळी मातीची आणि अशी काट्यांची घरं होती ना, आता बघून एकदम चाट पडतो मी पण.
काय जरा.
मस्त छान केलं एकदम जबरदस्त. आणि आताचे पोरं कशी शिकलेली पण आहेत ना, व्यवस्थित कामाधंद्याला पण व्यवस्थित जातात.
हम्म.
तुझं नाव काय?
योगेश पवार.
योगेश पवार. अरे पवार कुटुंब इथे जास्त मोठं आहे ना, भरपूर आहे तिथे.
भरपूर आहेत, भरपूर आहेत. वाघमारे थोडेसे आहेत, एक 3-4 घर आहेत वाघमारेंपैकी.
हां,
परत जाधव आहेत, एक 5-1 घर आहेत आणि बाकी सर्व पवारच होते, पवारच.
पवारच सगळी. आता वरती घरं किती आहेत?
आता वरती जेमतेम 4-5 घरं फक्त आहेत वरती.
वरती सगळी वरतीच होती,
आणि जी पहिली घरं सर्व वरतीच होती, हां, ते आता आले सर्व खाली
खाली सगळे आले.
रस्त्याच्या कडेला.
Manohar Kalamkar travels and vlog, Manohar Kalamkar travels and vlog search कर, तुला भेटेल.
अच्छा अच्छा. हम्म.
हां चल.
हम्म.
तर मंडळी, हे असे आमचे आदिवासी भाऊ आहेत आणि अतिशय सुंदर घरं यांनी बांधलेली आहेत आणि हळूहळू प्रगती करतायत. इतर समाजाबरोबर आपली ओळख म्हणून मजबूत अशी दाखवत आहेत. तर ही झालीच पाहिजे प्रगती त्यांची.
पूर्वी हा समाज जंगलामध्ये जाऊन शिकार करून आपला पोट भरत असे. शेती व्यवसाय नसल्यामुळे ते संपूर्ण जंगलावरतीच अवलंबून होतं यांचं. पण आता तसं नाही, आता ते नोकरीधंदाही करतात आणि चांगल्या प्रकारे पोट भरतात.
बघा कशी सुंदर घरं बांधली त्यांनी.
पूर्वी त्यांची तिथे विहीर होती तिथे, आणि ते विहिरीजवळ जाऊया आपण, पण आता ते विहिरीचं पाणी एवढं राहिलं नाही आणि त्यांना ते पूर्वी पुरत पण नव्हतं पाणी. आणि आता नळ योजना आलेली आहे संपूर्ण, त्याच्यामुळे पाण्याचा तेवढा तुटवडा भासत नाही. आणि कशी झाडं नारळ वगैरे लावलेले आहेत. चला आपण जरा त्यांची विहीर पाहूया. तर मंडळी, ही आहे आमच्या आदिवासी गावची विहीर. तर विहिरीमध्ये पाणी किती बघूया. विहिरीमध्ये पाणी काहीच नाही आहे. तर मंडळी, असे पाण्याचे हाल असायचे पूर्वी आणि खूप त्रास व्हायचा या लोकांना. पूर्वी खूप वरती डोंगरावरती राहत होते, आता खाली आलेत कारण नळ योजना आलेली आहे चांगली आणि त्याच्यामुळे लोक आता खाली आलेत. तर ही पायवाट होती जुनी, वरती डोंगरावरती त्यांच्या जेव्हा घरं होती त्यावेळी ह्या पायवाटेने वरती जायचे. आणि पूर्वी कसं शिकारीचा हा धंदा त्यांचा होता, शिकारीचा व्यवसाय, शेती करत नव्हते आणि त्याच्यामुळे शिकारीवरतीच अवलंबून असायचं की कधी रोजीरोटीला बाहेर कोणी बोलवलं तर जायचं. आणि आता चांगली त्यांची मुलं शिकलेली आहेत, चांगले शिक्षण घेऊन बऱ्याच ठिकाणी मुलं आताची पिढी पूर्वीची पिढी म्हणण्यापेक्षा आताची पिढी अतिशय चांगल्या प्रकारे नोकरीधंदा करतायत. तर ही अशी आमची आदिवासी मुलं, यांची प्रगती झालीच पाहिजे. हा समाज आपल्या समाज इतर समाजाबरोबर खांद्याला खांदा लावून पुढे आला पाहिजे, ही माझी मनापासून इच्छा होती. म्हणून म्हटलं चला, पूर्वी जो होता आपला आदिवासी समाज, त्यांची जी घरं होती आणि आता त्यांची किती प्रगती झाली, आता कशी काय सुधारणा झाली ते जाऊन आपण बघूया. म्हणून म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया त्यांच्यावरती, म्हणून आम्ही आता व्हिडिओ बनवायला आलो आहे. तर प्रधानमंत्री योजनेतून जी काय त्यांना मदत मिळते ती अतिशय योग्य आहे आणि चांगल्या प्रकारे त्यांना मिळते ती मदत. तर चला मंडळी,
आपण त्यांचं जे जुनं गाव होतं वरती डोंगरावरती तिकडे जाऊया. वरती आता जाऊया आपण.
बघा, ही अशी खडतर वाट होती वर जाण्याची, अशी वरपर्यंत हा मार्ग गेला होता. आणि अशा वाटेने ही लोकं वरती दररोज चढायचे उतरायचे पाण्याचे हंडे घेऊन. त्यांच्या महिला होत्या की नाही, ह्या अशा पायऱ्या चढत चढत डोक्यावर 2 हंडे 3 हंडे घेत वरती जायच्या घेऊन. तर वरचा भाग आता आपण बघूया. वरून सगळे खाली आलेत ते, आता वरती किती घरं राहिलेत ते बघूया.
हे बघा, हा त्यांचा जुना मार्ग आणि इकडे जुनी घरं आहेत बघा वरती, आणि इकडे खाली नवीन घरं झाले. तर चला वरती जाऊया, बघूया. चढताना मला दम लागला आणि ते तर रोजच चढत होते. हे बघा, ही अशी जुनी घरं त्यांची. इथे त्यांची होळी लागते. आदिवासी समाज हा हिंदू समाज आहे आणि मजबूत आपली पाय रोवून बसलेला समाज आहे आपला. हा बघा, हा त्यांचा होम आणि होळी इथे लागते. ते संस्कृती कधी विसरत नाही आदिवासी भाई आमचे. आदिवासी लोक ही कट्टर हिंदू असल्यामुळे ते आपली संस्कृती कधीही विसरत नाहीत. त्यांनी हजारो वर्षापासून आपली संस्कृती अशी जपत ठेवलेली आहे. हे बघा, ही जुनी घरं त्यांची. आता फक्त 2-3च वरती घरं राहिलेत, बाकी सगळी घरं खाली गेलेत. तो तिथे घर आहे आणि ही 3 घरं आहेत इथे. अशी 4 घरं राहिलेत. हे बघा, बाकी सगळी घरं खाली गेलेत. धुकं असल्यामुळे जास्त काही दिसत नाही, तरी पण ठीक आहे. प्रयत्न केला की आपल्या ह्याचा व्हिडिओ बनवायचा आदिवासी गावचा. तर चला आता आपण पुन्हा खाली जाऊया.
ही अशी मोडकळीस आलेली घरं त्यांनी अर्धवट सोडून वापस आता खाली राहायला गेलेत, कारण वरती खूप त्यांना त्रास होता चढायचा, उतरायचा, पाण्याचा. त्याच्यामुळे त्यांना जो त्रास होता तो त्यांनी त्रास आता सोडून थोडा चांगला मार्ग पकडून जरा मोकळ्या जागेवरती खाली गेलेत. फणसावरती चांगले फणस धरलेले आहेत, पण छोटे आहेत अजून. हे बघा वरती लहान आहेत अजून फणस. तर मंडळी, असा आपला आदिवासी गाव होता आणि त्या गावाची थोडीशी ओळख म्हणून एक छोटा व्हिडिओ बनवला होता. तर तो तुम्हाला जर आवडला असेल आणि आदिवासी लोकांनी जी प्रगती केली आहे ती तुम्हाला जरूर आवडली असेल, तर आमचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी उत्तरोत्तर आपल्या आदिवासी लोकांची प्रगती झाली पाहिजे. आपले सगळे हिंदू भाई आहेत ते, त्यांची दिवसेंदिवस चांगली प्रगती होईल याकडे आपला पण उद्देश पाहिजे, सरकारचा पण उद्देश पाहिजे. तर त्यांची प्रगती होण्यासाठी त्यांना शुभेच्छा देऊया आदिवासी भावना. आणि आपला व्हिडिओ इथंच संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.